आमदार शहाजीबाब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश लोणार समाज आर्थिक विकास राज्य सरकारची मिळाली मंजुरी सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी लोणार समाजाच्या दृष्टीने महत्वाचा असलेला विषय म्हणजे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी व सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतला या संदर्भात आमदार शहाजीबाब पाटील यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्याला मोठे यश प्राप्त झाले आहे या निर्णयाबद्दल आमदार शहाजीबाब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री दादा पवार तसेच इतर मागास भोजन कल्याण हा मंत्री अतुल सावे यांचे विशेष आभार मानले आहेत राज्यभरात सर्वत्र लोणारी समाज विस्तारित स्वरूपात पाहायला मिळतो लोणार समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही या समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती लोणार समाजाने आमदार शहाजीबाब पाटील यांच्याकडे या संदर्भात मागणी केली होती मागील महिन्यात लोणार समाज बांधवांनी तहसील कार्यालयासमोर या मागणीसाठी अमोल उपोषण केले होते यावेळी आमदार शहाजीबाब पाटील यांनी लोणार समाजाच्या महत्वपूर्ण असलेल्या या मागणीची दखल घेता समाजाच्या असलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडू त्या सोडवल्या समाजाचा हा प्रश्न सोडवण्यात आमदार शहाजीबाब पाटील यांना मोठे यश आले आहे आमदार शहाजीबाब पाटील यांनी सांगोला येथील लोणारी भवन उभारण्यासाठी दोन कोटी रुपये निधी मंजूर केला लोणारी समाजाच्या तरुणांनी राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून उद्योग व्यवसाय आणि मदतीचा हात दिला आहे लोणार समाजाच्या दृष्टीने महत्वाचा असलेला विषय राज्य सरकारने अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आहे सांगोला तालुक्यातील तसेच राज्यभरातील लोणार समाजाने सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे सरकारच्या या महत्वपूर्ण निर्णयाने लोणारी समाज बांधवांचा खऱ्या अर्थाने विकास होण्यासाठी मोठी मदत झाली आहे तसेच तरुणांना रोजगार प्रश्न लागला लो लो आहे लोणार समाजाच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्यासह राज्य सरकारचे विशेष आभार मानले शासनाने घेतलेल्या निर्णयाचे लोणार समाज बांधवांनी स्वागत करीत आमदार शहाजीबाब पाटील यांचे विशेष आभार व्यक्त करीत लोणार समाज बांधव आमदार शहाजीबाब पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असे आश्वासन दिले आहे